माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
समोर उपस्थित सर्व टोपीवाली मंडळी, शेतकरी बांधव, अत्यंत जोर जोरात घोषणा देणारे अत्यंत उत्साही माझे युवा बांधव आणि आपल्या भावाच्या सख्या लाडक्या असतील नाही तर नाही, पण मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींनो, सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना विनंती करते की आपण सर्व सचिन कल्याण शेट्टीला येणाऱ्या 20 तारखेला कमळाच्या फुलासमोरचं बटन दाबून प्रचंड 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 मतांनी विजयी करा. ते विजय करा म्हणून मी सांगते, ते उगीच नाही सांगत, ते सांगते कारण ह्या कामामुळे सांगते. हा सूर्य आणि हा जयद्रथ अशा प्रकारचा जर विकास कोणी करू शकत असेल, या भागातली दहशत, गुंडागर्दी सगळी संपवून टाकून विकासाचा विकास तर ते आहे सचिन कल्याण शेट्टी. या मला सचिन तुम्हाला बघून माझ्या विधानसभेची आठवण झाली, कारण मी पण विधानसभेला जेव्हा प्रचाराला गेले, मी प्रत्येक गावाच्या समोर एक बोर्ड लावला होता की त्या गावामध्ये मी काम केले कोणते, असा एक बोर्ड लावला होता. सचिन कल्याण शेट्टींनी असं एक पॉम्पलेट तयार केले आणि त्याच्यावर लिहिले की त्या गावात काम केले किती. मी जेव्हा तिथे जायचे, लोक म्हणायचे ताई बोर्डवर हे नाही, बोर्डवर ते नाही. म्हणजे बोर्डवर जेवढे कामं होते त्यापेक्षाही जास्त कामं केले. तुम्ही सुद्धा नक्की जेवढे लिहिले त्याच्यापेक्षा जास्त कामं केले असते. ह्याच्यावर ते कामं लिहित नाही ना. आपण कोणाचं दवाखान्याचं काम करतो, कोणाला लग्नाला मदत करतो, कोणाला ऍडमिशनला मदत करतो, कोणा गरीबाच्या कुठल्या अडचणीला धावून जातो. हे काम याच्यामध्ये लिहिलेलं नाही, हे फक्त सरकारी काम आहे. पण त्याच्या पलीकडे जाऊन सचिन कल्याण शेट्टी सुद्धा आपल्या वडिलांचा चांगला वारसा चालवत आहे. त्यांच्या वडिलांचा आणि मुंडे साहेबांचा खूप स्नेह. आणि मला आठवतं की या भागामध्ये अक्कलकोटमध्ये मुंडे साहेबांची सभा एक तर सुरुवातीला व्हायची किंवा शेवटची सभा व्हायची, पण नाही झाली असं कधीच झालं नाही. तेच परंपरा आपल्या वडिलांची आपण चालू ठेवत आहोत. मी सुद्धा तुमच्या सभेला आले, शेवटच्याही आले असते, पण आता मोठ्या नेत्यांच्या दिल्लीच्या सभा असल्यामुळे आम्ही थोड्या सभा शिफ्ट केल्या, पण मी आलेली आहे आणि मी स्वामी समर्थांच्या चरणी, महादेवांच्या चरणी प्रार्थना करते. जिथे आता महादेवांच्या तुम्ही किती दिले फंड, शिव चलेश्वर शिवचलेश्वर मंदिराला 3.5 कोटी रुपये सुद्धा सचिन कल्याण शेट्टींनी इथल्या विकासासाठी आणले. आम्ही दर्शन घेतलं शिवचलेश्वर महादेवाचं, त्यांच्या चरणी आणि स्वामी समर्थांच्या चरणी, की तुम्हाला नुसतं विजय नाही तर विजयाबरोबर आणखी चांगलं काहीतरी जीवनामध्ये संधी मिळो आणि त्या संधीचं सोनं या भागाच्या विकासासाठी तुम्ही करा.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.